तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे असा गोबर गॅस येत आहे. शेण वगैरे कचरा असा गोबर गॅस तयार केला जातो मित्रांनो, बघू शकता. यापासून असा गोबर गॅस तयार केला जातो मित्रांनो. मशीन वगैरे आहे इथं. वास येतो खराब मित्रांनो. सगळा गोबर गॅस प्लॅन आहे मित्रांनो. गुड मॉर्निंग, सकाळचे साडेसहा वाजता मित्रांनो. यावेळेस झाडं आहेत, बघू शकता. सुंदर असं सकाळचं वातावरण. बघा ते काका कसे काम करतात गोबर गॅसवरती. शेण वगैरे असा करून पाच टन असा गोबर गॅस तयार केला जातो मित्रांनो. बघा मागाचा इकडे मोठा प्लांट आहे, बघू शकता. इकडे वगैरे असं शेण असते मित्रांनो, बघा बघा शेण वगैरे रानात भात वगैरे खराब झालेलं अन्न त्यापासून वगैरे गोबर गॅस तयार केला जातो. बघू शकता इकडे अशी मोटर वगैरे आहे. किर्लोस्कर कंपनीच्या मोटर वगैरे आहे मित्रांनो, बघू शकता. बघा, बघा. असा मोठा मित्रांनो गोबर गॅस शेण आहे. पाणी आहे वरती, साईडला शेण आहे, बघू शकता. अशा प्रकारे मित्रांनो हा रसोड्यासाठी हा मोठा असा गोबर गॅस आहे प्लांट, बघू शकता. गोल असं त्रिकोण असं डोंगरासारखं आहे, मध्ये साईडला पाणी आहे आणि इकडे शेणाचा आहे मित्रांनो. मित्रांनो सूर्य आलेला आहे मित्रांनो. इकडं असं पडायला मित्रांनो, इकडं मित्रांगण आहे पडायला गेटच्या बाहेर असं गवत वाढलेलं आहे.
मित्रांनो, इथं असं बोकरा झाडावरती वगैरे इथं आहे पारिजात, बघू शकता पारिजातक झाड आहे तसं. सुंदर असं वातावरण, आनंदवन महाराष्ट्र. शुभ सकाळ झालं का मित्रांनो? फेसबुक फॅमिली, युट्यूब फॅमिली, चहा पाणी नाश्ता वगैरे बघा सुंदर केलेला आहे. स्वच्छ रस्ता, सुंदर झाडी. हा घेतला. भोवताली गवत आहे, आंब्याचे झाडे वगैरे, शेवग्याचे झाडे बघू शकता तुम्ही मित्रांनो. आणि काय म्हणता, कसं काय, ठीक आहे मित्रांनो? I hope आपण ठीक असणार. मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी संदीप चव्हाण. अशा प्रकारे बघा, असे पुढे अलीकडे कचरा खड्डे आहेत, त्यामध्ये खानपाणी वगैरे सोडले जाऊन त्याचा त्याचे खत तयार केलं जाते मित्रांनो. बघू शकता सकाळचं सुंदर असं वातावरण, ब्युटिफुल वातावरण. चला मित्रांनो, आपण आता इकडून असं जाऊ. तर मित्रांनो, इकडे आहे अशी आपुलकी, सुंदर झाडे, सुंदर परिसर, सुंदर रस्ता. इकडे अशी आपुलकी आहे, तिकडे अशा महिला राहतात, बघू शकता. इकडे असा पाण्याचा नळ आहे, इकडे वगैरे अशी शेती आहे तत्तूची मित्रांनो. हम्म मासळ्या व्हिडिओ करतो, शूट शूटिंग ब्लॉग ब्लॉग करतो. हम्म असे कचरा पेटण्यास आलेले आहेत.
इकडे वगैरे अशी घरं आहेत मित्रांनो, बघू शकता. इथून असा पाऊलवाट रस्ता आहे मित्रांनो, बघा. इकडे मागाशी तत्तू शेत आहे. काय चाललंय इकडे? <laughs> बघा कशी आहे हिरवळ, मस्त मित्रांनो, मस्त मस्त मस्त. आहा, काय सुंदर सकाळ मित्रांनो. सूर्यास आलेला आहे बघा, सूर्य बघू शकता तुम्ही. सूर्याचा अप्रतिम किरणे, अप्रतिम असा ब्युटिफुल सुंदर उजेड, जसा की एक चांद तारा. बघा लखलखता सूर्याचा प्रकाश, लख लख असा बघू शकता. सुंदर हिरवळी, सुंदर परिसर. तरी मित्रांनो आता सकाळचे सात वाजे वाजले आले असतील तरी बघा इकडे असं गवत वाढलेलं आहे बघा, सुंदर असं पडेल तिकडे पाठीमाग रस्ता आहे. इकडे काकाचा बघा नाश्ता वगैरे चालला असेल आज. हम्म, झाला का नाश्ता काका? चाललाय. पहिलवान कुठे गेला पहिलवान इथला? मित्रांनो अशी पाण्यासाठी वगैरे माणसांना आंघोळ पाणी वगैरे करताना वरती पण आहे टाकी तिकडे, खाली पण इकडे संडास बाथरूम असा आहे, वरती पण आहे, बघू शकता. शेवळ झालं आहे, पाय घसरण्याची शक्यता असते मित्रांनो पावसामुळे. सुंदर असं वातावरण बघू शकता. खडे वगैरे टाकलेलं आहे, पावसाने चिखल होतो त्यामुळे मित्रांनो.
बघू शकता तुम्ही. इकडे पण असे लोक राहतात मित्रांनो, वयस्कर लोक. अरे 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 अरे, इकडं असा रस्ता आहे. सुंदर अशी झाडे, सुंदर असा रस्ता बघा. कंक्रीटचा असा रस्ता आहे मित्रांनो. कॅमेरा दिसते मित्रांनो तुम्हाला? कॅमेरा सुरू आहे याच्यामध्ये. असं मोबाईल स्टँड वगैरे दिसते तुम्हाला मित्रांनो. बघा इकडं असे पट्टी बांधायचा चालू आहे पैलवान. उंच उंच झाड आहे, सुंदर आनंदवन महाराष्ट्र. बघा सूर्याचा असा प्रकाश दिसत आहे.
आबाजी आहे.
आहे अशी स्नेह सावली,
जगा घेऊन नाही का वावरवाले का ते बिल्डर्सवाले बिल्डर्सवाले घेते ना, तर त्याच्याकडे बसला घ्या मध्ये मध्ये समजा तुम्ही ते.
अशी जुनी शाळा आहे मित्रांनो. चला मित्रांनो, तर तुम्हाला आता मी बैल जोडे धावतो. त्यांना असं आपण गेटमधून आत जायचं आहे. बघा इथं असं पाणी आलेलं आहे नाला छोटासा शेत आहे मित्रांनो इकडे अशी बघू शकता. मागे असे बैल आहे तिकडे. इकडे मित्रांनो असं भेंड्यांची शेत झाडे आहेत, भेंड्या वगैरे आहेत मित्रांनो असे इकडे बघू शकता. बघा भेंड्या कशा आहेत मित्रांनो भेंड्या. सुंदर असा का स्वच्छ असं वातावरण, ब्युटिफुल नजारा मित्रांनो. बघू शकता भेंडी तुम्ही. बघा ही देशी भेंडी असेल म्हणतात मित्रांनो. बघा अशा प्रकारे मित्रांनो अशा भेंड्या आलेल्या आहेत मित्रांनो. पण असं गवत काढलेलं आहे, काय गवत आहे. भेंड्या लावल्या मित्रांनो, देशी भेंड्या त्या बघू शकता. बघा भेंड्या, बघा भेंड्या, अशी फुले भेंड्या आलेल्या आहेत. बघा फुल सुंदर अशी फुले बघा मित्रांनो, बघा बघू शकता.
मित्रांनो, इथे पण असे लोक राहतात. इथं असे बोरिंग आहे, पाण्याची व्यवस्था, लाईटवर सर्व व्यवस्था केली आहे बघा. पहिला पाईप जोडले लाईटवर, कुठे गेले आहे का बोरिंग? लाईटवरती केलं आहे मित्रांनो पंप काढून. इकडे असे आपले बैल जोडे आहे बघा, बघू शकता आपले खतरनाक बैल बघा कशी जोड आहे बघा मित्रांनो. महाराष्ट्र आपल्याकडे तर मित्रांनो देशी वगैरे असे लांब शिंगाचे बैल असा खिल्लार आहे. इथले बैल असे वेगळेच आहेत, लहान शिंगाचे आकार आहे मित्रांनो, तांबडा कलर आहे. इकडं असं वडा झाड आहे मित्रांनो, बघू शकता बघा, सुंदर असं वडा झाड बघा. बैल दाखवतो तुम्हाला, लांबूनच जातो, मारतील काय सांगताय नाही. तर चला मित्रांनो, आपण आता नाश्ता करायचा आहे वगैरे. चला, नाश्ता माझा झाला का? अंडा का नाश्ता?
हो जी हो.
बरं बरं, कुठे गेला मगदूम, कुठे गेला?
अं, चहा प्यायला गेलं, पुस्तक भरायला गेला असं.
बरं बरं ठीक आहे. तर मित्रांनो चला, आजचा नाश्ता आहे मुगाचा. आता चहा झालेला आहे आपला, नाश्ता केला पाहिजे मुगाचा. चला तर मित्रांनो चला, इथे अशी जुनी शाळा होती वगैरे, आता काय शाळा नाही ते. नववी दहावी वर्ग बघू शकता. छान बसला मेश्राम भाऊ.
हे का होते तुझा?
हे व्हिडिओ आपण व्हिडिओ करायचे, व्हिडिओ व्हिडिओ. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारचा सुंदर रस्ता आहे, ब्युटिफुल सुंदर अशी झाडे आहे, बघू शकता. Wow, wonderful.
काय सुंदर झाड आहे मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारचे झाडं आहेत, बघू शकता. Shooting shooting shooting. तर बघा मित्रांनो कसा नजारा आहे, अप्रतिम असा नजारा मित्रांनो, सुंदर असा नजारा. बघा इकडे पण असे लोक राहतात. स्वच्छ अशी सिटी आनंदवन महाराष्ट्र.